हरिभाऊ जाधव व अनिरुद्ध मोकाशी यांचा जिल्हा संघाच्या वतीने सत्कार. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे राज्य उपाध्यक्ष हरिभाऊ जाधव यांची माढा तालुका प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेच्या चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल तसेच माढा तालुका प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेचे माजी चेअरमन अनिरुद्ध मोकाशी यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त सोलापूर जिल्हा प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीने मोडनिंब येथे सत्कार करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र राज्य नगरपालिका महानगरपालिका शिक्षक संघाचे सरचिटणीस संजय चेळेकर, सोलापूरचे जिल्हाध्यक्ष अनिरुद्ध पवार, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा चंदाराणी आतकर, जिल्हा सरचिटणीस सूर्यकांत हत्तुरे डोगे, जिल्हा कार्यकारी अध्यक्ष रणजित थिटे, सोलापूर जिल्हा प्राथमिक शिक्षक पतसंस्थेचे संचालक रमेश शिंदे, मोहोळ तालुक्याचे अध्यक्ष महावीर उन्हाळे, मंगळवेढा तालुका संघाचे अध्यक्ष संभाजी तानगावडे, मंगळवेढा तालुका पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन धनाजी नागने, शिवाजी लेंडवे, लोकनेते पतसंस्थेचे माजी संचालक राम ममाणे लेंडवे सर, माढा तालुका महिला आघाडीच्या अध्यक्षा चंद्रकला नागने, स्मिता कुंभार, माढा तालुका संघाचे अध्यक्ष संजय काशीद यांच्यासह माढा तालुक्यातील पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.